शेतमाल निर्यात म्हटले की अनेकांना पैसे बुडण्याची, शेतमाल रिजेक्ट होण्याची भीती असते, तसेच कागदपत्रांची साशंकता असते. परंतु प्रत्यक्षात आता शेतमाल निर्यात अतिशय सोपी झाली असून ती कशी करावी याबाबत मार्गदर्शन करत आहेत पुणे येथील निर्यात सल्लागार कृषिरत्न गोविंद हांडे, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, पुणे.
कृषीमाल निर्यातीमध्ये मोठ्या संधी निर्माण झालेल्या आहेत आणि आज राज्यातून, महाराष्ट्रातून सुद्धा मोठ्या प्रमाणात वेगळ्या देशाला निर्यात होतो. परंतु आता आपण जर पाहिलं, ह्या जे सुशिक्षित शेतकऱ्यांची मुलं आहेत त्यांच्या आता इच्छा येते की आपण का नाही निर्यात करावी, आणि ते निर्यात करण्यासाठी त्यांच्यामध्ये आता एक व्यावसायिक दृष्टिकोनातून इच्छा निर्माण होते, परंतु एक भीती आहे की निर्यात कशी करायची, पेमेंटच्या बाबतीत काय आहे, काय प्रोसिजर आहे, कागदपत्र काय लागतात, हे माहिती नसल्यामुळं त्यांना अडचणी येतात. आणि ही जर माहिती मिळाली योग्य आणि जे एज्युकेटेड मुलं आहेत आणि त्यांना हा सगळ्यात चांगला पर्याय होऊ शकतो. आज आपण पाहिलं या क्षेत्रामध्ये, ज्याला ह्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर बाजारपेठेची नॉलेज, कागदपत्राची पूर्तता आणि आपलं उत्पादन या आणि शिक्षण या तिन्ही गोष्टी जर केल्या आणि हे सगळा जो व्यवहार आहे, मॉनिटरिंग हे IT base सुरू झाल्यामुळे आता इथून पुढे जागतिक बाजारपेठ काबीज करण्यासाठी तरुणांना मोठा वाव आहे आणि त्या अनुषंगाने प्रयत्न केल्यास आपल्याला त्याचा उपयोग नक्कीच होणार. महाराष्ट्र राज्य हे फलोत्पादनामध्ये अग्रेसर असून आज मोठ्या प्रमाणात फळ पिकाकडे ग्रामीण भागातला शेतकरी वळतो आहे आणि नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे आज आपल्याकडे उत्पादन वाढलेलं आहे. हे वाढलेलं उत्पादन स्पर्धेच्या बाजारपेठेत जाण्यासाठी आज भारत सरकारच्या मार्गदर्शनाखाली आपण मोठ्या प्रमाणात निर्यात कशी वाढावी या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो आहे. आज भारत सरकारने सुद्धा कृषी निर्यात धोरण 2018 साली सुरू केलेलं आहे आणि त्याच्याच अनुषंगाने आज राज्यामध्ये ट्रेसेबिलिटी नेटच्या माध्यमातून आपण बागेचे नोंदणीपासून ते निर्यातीपर्यंतची डाटाबेस तयार केलेला आहे आणि त्यामध्ये मग लागवड आहे, ट्रेसेबिलिटी आहे, रेसिड्यू मॉनिटरिंग आहे आणि त्याचबरोबर त्याला लागणारे पॅकिंग, ग्रेडिंग आणि एक्सपोर्ट सर्टिफिकेशन या सर्व सुविधा उपलब्ध केल्यामुळेच आज देशाच्या तुलनेत जर विचार केला निर्यातीचं फळं आणि भाजीपालाचं तर देशाच्या 65% फळं आणि 55% भाजीपाला महाराष्ट्रातून एक्सपोर्ट होतो. आता हे डाटाबेस तयार झाल्यामुळे आता असं लक्षात येते की शेतकऱ्यांची सुशिक्षित मुलं आता शेतीकडे आणि त्यातल्या त्यात व्यवसाय आणि प्रक्रियाकडे एक व्यवसाय म्हणून पुढे येताना दिसतात. पण ह्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर आता आमचं शेतकऱ्यांच्या न्यू जनरेशनला असं आव्हान आहे की तुम्ही आधी पहिल्यांदा निर्यातक्षम दर्जाचं उत्पादन करणं गरजेचं आहे. आता फळ कृषी माल असा आहे की माल बदलला, देश बदलला की रिक्वायरमेंट बदलते. त्यामध्ये विशेषतः प्लांट क्वारंटाईन, किडी रोगाबद्दलची हमी द्यावी लागते आणि रेसिड्यूची हमी द्यावी लागते आणि ह्या दोन्ही गोष्टी उत्पादनापासून सुरू होतात. आणि तेच लक्षात घेऊन आपण ट्रेसिबिलिटी नेट ही प्रभावी राबवली राज्यामध्ये. की आज द्राक्षाचं निर्यातक्षम उत्पादन करायचं असेल तर ग्रेप नेट आहे, आंब्यासाठी मँगो नेट आहे, डाळिंबासाठी अनार नेट आहे, भाजीपाला 44 पिकाचा समावेश केलेला आहे, व्हेज नेट आहे, संत्रा मोसंबीसाठी सिट्रस नेट आहे आणि केळी आणि हे महत्त्वाचे पिकं आपण म्हणतो त्यासाठी अदर फ्रूट नेट आहे. आणि म्हणून आता शेतकऱ्यांनी पहिल्यांदा मी निर्यातक्षम दर्जाचा उत्पादन शेतकरी आहे म्हणून या ट्रेसिबिलिटीमध्ये नोंद करणं गरजेचं आहे. आज आपण जर पाहिलं जवळपास 75,000 शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे देशामध्ये, त्यापैकी 72,000 महाराष्ट्रातले आहेत. तर ही जी ओळख आहे आणि ही आता इथून पुढे वेगळ्या देशाच्या अटीची पूर्तता करण्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे, रेकॉर्ड ठेवलेला आहे, रेसिड्यूच्या दृष्टिकोनातून लेबल क्लेम औषधांचा वापर केलेला आहे, अशा शेतकऱ्यांचा माल एक्सपोर्ट करण्यासाठी एक्सपोर्टरला बंधनकारक केलेलं आहे. आणि म्हणून पहिल्यांदा ह्या सिस्टीममध्ये आधी निर्यातक्षम दर्जाचं उत्पादन करण्यासाठी जसं आपण पाहतो प्रत्येकाला एक आधार कार्ड काढलेला आहे, त्यामुळे त्याची ट्रेसिबिलिटी ओळख आहे. तसं बागेचा आधार कार्ड आपण ऑनलाईनद्वारे सुरू केलेला आहे. घरी बसून सुद्धा फार्मर कनेक्ट मोबाईल ॲपद्वारे सुद्धा शेतकरी करू शकतो किंवा कृषी विभागाच्या कृषी सहाय्यकाकडे संपर्क साधून सुद्धा त्या बागेची नोंदणी करू शकतो. हा झाला एक पहिला टप्पा. हे करत करत मग फ्युचरमध्ये उत्पादक ते निर्यातदार या अनुषंगाने आपणही प्रयत्न करता येते. त्या अनुषंगाने सुद्धा आपल्याला पुढच्या भागामध्ये सविस्तर माहिती मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद.